माथेरानमध्ये गेल्या आठवडाभरापासून मोठ्या उत्साहात साजरा होत असलेला गौरी गणपतीचा उत्सव आज एका भावनिक आणि भक्तिभावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. शहरातील एकूण साठ गणेश मूर्तीचं विसर्जन पारंपरिक पद्धतीने करण्यात आलं. वाकर टॅक, शाल शालर्ट लेक आणि मायरा पॉईंट या तीन प्रमुख ठिकाणी ढोलताशांचा गजर, बँजोच्या सुरामध्ये निनादणारा उत्सव आणि बाप्पा मोरयाच्या जयघोषात संपूर्ण माथेरान शहर गणेशमय झालं होतं. विसर्जन मिरवणुकीदरम्यान नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. घराघरातील सजावट, पारंपरिक वेशभूषा आणि लहानपणापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह सगळं काही पाहण्यासारखं होतं. नगरपालिकेने उजेड आणि स्वच्छतेची चोख व्यवस्था केली होती, तर माथेरान पोलिसांनीही बंदोबस्तात कसलीही ढिलाई न करता मिरवणूक सुरळीत पार पाडली. या दरम्यान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडले. पाहुण्यांची गर्दी, नवरसांनी भरलेला कार्यक्रम आणि श्रद्धेचा उत्सव हे सगळं अनुभवताना माथेरा माथेरानकरांनी बाप्पाला आनंदाचा निरोप दिला.